आदिवासी सामाजिक फाउंडेशनच्या माध्यमातून टिटवाळ्यामध्ये भव्य दिव्य रॅली आज संपूर्ण भारतात जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आदिवासी अनमोल वारसा संस्कृती आणि त्यांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी हा दिवस साजरा करण्यात येतो त्याचप्रमाणे टिटवाळ्यामध्ये आदिवासी सामाजिक फाउंडेशनचे अध्यक्ष यांच्या माध्यमातून पारंपरिक नृत्य संगीत आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले शहरातील आदिवासी समुदायाने आपल्या परंपरागत वस्त्र परिधान करून आपल्या संस्कृतीचे टिटवाळ्यामधील सर्व विभागात प्रदर्शन केले या रॅली दरम्यान बुदाराम सरनोपत यांच्याकडून आदिवासी समाजाच्या हक्कांची मागणी करण्यात आली त्यांनी आपल्या भाषणातून आदिवासींच्या शैक्षणिक आर्थिक आणि सामाजिक स्थितीवर प्रकाश टाकला एकंदरीत जागतिक आदिवासी दिन हा विविध समाजातील लोकांना एकत्र आणणारा आणि आदिवासी संस्कृतीचा सन्मान करणारा एक महत्वाचा दिवस ठरला अक्षय शिंदे आमची मुंबई लाईव्ह कल्याण जागतिक आदिवासी दिन आहे आणि या निमित्ताने सर्व आदिवासी बंधू भगिनी सर्व एकत्र येतात आणि हा चांगल्या पद्धतीने चिशाळ्यांमध्ये आम्ही एक चांगला महोत्सव म्हणून याला साजरा केला जातो तरी आजच्या या दिवसानिमित्त मी जगामधील सर्व आदिवासी बंधुभगिनींना आज जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो